नमस्कार, मी शर्वरी. एकूण लोकसभा निवडणुकींचा अक्षरशः धुरळा पडलेला आहे आपण पाहतोय आणि याच निमित्तानं जुने जे होऊन गेलेले नेते आहेत त्यांच्याही आठवणींना उजाळा देण्याचं काम काही उमेदवार करतायत. गोपीनाथ मुंडे यांच्या अकाली निधनानंतर भारतीय जनता पक्षात बहुजन समाजाच्या नेतृत्वाची मोठी पोकळी निर्माण झाली. मुंडे यांच्या निधनानं बहुजनांचा नेता हरपला अशी भावना भाजप कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली. मुंडे यांच्या तोडीचा नेता पुन्हा भारतीय जनता पक्षात निर्माण होणार नाही असं वाटतच असताना सांगली जिल्ह्यातील आटपाडीसारख्या दुष्काळी तालुक्यातून गोपीचंद पडळकर सारख्या उमद्या धडाडीच्या आणि बेधडक नेतृत्वाचा भाजपमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून उदय झाला. ओघवती भाषणशैली आणि अभ्यासपूर्ण वक्तृत्व यामुळे पडळकर यांचे नेतृत्व अल्पावधीतच लोकप्रिय झालं. आपल्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीच्या टप्प्यात त्यांनी विधानसभेसारखी मोठी निवडणूक लढवण्याचं धाडस केलं आणि दोन हजार नऊ सालची विधानसभा निवडणूक त्यांनी खानापूर आटपाडी मतदारसंघातून लढवली. जरी या निवडणुकीत त्यांचा पराभव पत्करला तरी निवडणुकीच्या माध्यमातून त्यांची राजकीय मशागत सुरू झाली. याचा फायदा त्यांनी भारतीय जनता पक्षाला दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत करून दिला. त्याच भरवशावर त्यांनी पुन्हा दोन हजार चौदाची विधानसभा लढवली. मात्र याही निवडणुकीत जरी त्यांना हार पत्करावा लागली तरी आटपाडी तालुक्याचे सरंजामदार असणाऱ्या देशमुख घराण्यातील उमेदवाराला चौथ्या क्रमांकावर फेकून त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली. निवडणुकीत जय पराजय होतच असतो, मात्र त्यांनी भाजपामध्ये होत असलेल्या अन्यायाविरुद्ध गतवर्षी आवाज उठवून बंडाचे निशाण फडकवले. त्यानंतर धनगर भाजपाच्या आरक्षण जिल्ह्यातून या ठिकाणी त्यांनी आपल्या समाजाच्या आरक्षणाच्या माध्यमातून लढ्यात आपलं नेतृत्व राज्यभर लोकप्रिय केलं. चित्रपटात काम करून आपली कलाकृती दाखवून देणारे गोपीचंद पडळकर सुरुवातीपासूनच भाजप आणि सांगलीच्या खासदारांविरुद्ध आवाज उठवत होते. मात्र प्रत्यक्षात ते निवडणुकीत उतरणार की नाही याविषयी संभ्रम असताना त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत धनगर समाजाला आपलंसं केलं. एकूणच गोपीचंद पडळकर यांना मिळणारा युवा प्रतिसाद, धनगर प्रतिसाद आणि समोर असलेली बडे बलाढ्य मतांचा महामेरू यामध्ये गोपीचंद पडळकर यांचा टिकाव लागणार का? Bureau report.